दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर जानोरी रस्त्याची दयनीय अवस्था पाहायला मिळते. वाहनधारकांसाठी हा रस्ता म्हणजे दररोजची एक मोठी कसरतच झाली. या रस्त्याची इतकी वाईट परिस्थिती झाली आहे की एखादं वाहन जर या चिखलात अडकलं तर या रस्त्यावरून या वाहनाला धक्का मारूनच पुढे न्यावं लागतं. चिखल, खड्डे आणि खराब रस्त्यामुळे प्रवास जीव धोक्यात घालण्यासारखाच झालाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे काही दिवसांपूर्वी नवीन पाईपलाईन टाकून देखील परिस्थिती जैसे ते असल्याने मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या मार्गावरून रोज प्रवास करणाऱ्यांची अवस्था पाहून एकच प्रश्न उभा राहतो, हा रस्ता लोकप्रतिनिधींच्या नजरेत कधी येणार आणि या चिखलमय रस्त्याचं रूपांतर डांबरीकरणात कधी होणार? तोपर्यंत या वाहनधारकांचा त्रासदायक प्रवास आणि धोकादायक अनुभव सुरूच राहणार का, हाच मोठा प्रश्न आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.